नमस्कार, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchen मध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती कोंबडी वड्यांची आहे. कोंबडी वडे म्हणजे काही ठिकाणी कोल्हापूर साईडला त्याला घाऱ्या पण बोलल्या जातात. हे जे वडे असतात ते भोपळ्याचे, तवशाचे किंवा काशीफळाचे बनवले जातात. आता आपण जे वडे बनवणार आहे ते भोपळ्याचे आहेत, काळ्या भोपळ्याचे बोलतात ते आहेत. भोपळ्याचे वडे आणि तवशाचे वडे यांची टेस्ट खूप वेगवेगळी लागते. जेव्हा मला तवसा अवेलेबल होईल त्यावेळेस ती ही रेसिपी लवकरच येईल. ही रेसिपी माझ्या आजीने मला शिकवलेली आहे. ती जशी माझ्याकडून बनवून घ्यायची त्यावेळेस मला ते सगळं सांगायची. तर ही रेसिपी बनवत असताना मला त्यावेळेस तिची आठवण येते आणि ती ज्या पद्धतीने बनवायची तिची थोडी टेक्निक वेगळी आहे, वेगळ्या पद्धतीने ती बनवायची. त्याच पद्धतीने आता मी ही रेसिपी बनवणार आहे. ज्यावेळेस मी ही रेसिपी बनवते तेव्हा तिची खूप आठवण येते, तिचं सांगणं, तिचं बोलणं, तिनं कशा पद्धतीने मला शिकवलेलं आहे ते सगळं आठवतं. हे जे कोंबडी वडे आहेत ते मटण बरोबर पण खाल्ले जातात, चिकन बरोबर पण खाल्ले जातात. आमच्याकडे त्याला कोंबडी वडे बोलतात, काही ठिकाणी वेगवेगळ्या नावाने बोललं जातं. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. कोंबडी वड्यांची रेसिपी बघा आता आपलं ताट किती सुंदर दिसतंय ते, एकदम मस्त असं एकदम भारी असे कोंबडी वडे तयार झालेले आहेत. त्यानंतर आपला मटणचा रस्सा तयार झालेला आहे आणि चिकन फ्राय पण तयार झालेला आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण मसाला करून घेऊया. मसाल्यासाठी मी खोबरं घेतलेलं आहे एक वाटी, त्यानंतर 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे आणि जे खडे मसाले असतात ते थोडेसे घालून घेतलेले आहेत. त्यानंतर ते एका मिक्सरच्या भांड्यात घालून ते आता आपण बारीक करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये थोडंसं वाटताना पाणी घालायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा आता आपला मसाला तयार झालेला आहे. आता मी हा एका भांड्यामध्ये काढून घेते आणि त्याच भांड्यामध्ये आता आपण टोमॅटो, कोथिंबीर, आणखीन आलं हे घालून घ्यायचं आहे. एक 3 टोमॅटो घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली, कोथिंबीर थोडी जास्त घालून घ्यायची, त्यामुळे रश्श्याला एकदम फ्लेवर खूप छान लागतो. आणि आल्याचे 4-5 तुकडे घेतलेले आहेत आणि नंतर हे एका भांड्यामध्ये घालून ते चांगलं बारीक करून घ्यायचंय. त्यानंतर इथं मी तांदूळ घेतलेला आहे एक छोटी वाटी आणि 3 चम्मच मेथी दाणे टाकून चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि गॅसवरती तो भात शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर हा काळा भोपळा आहे बघा, आता आपण याला कट करून घेऊया. हा खूप मोठा आहे, एवढा सगळा यूज होणार नाहीये, तर मी अर्धा यूज करणार आहे आणि अर्धा ठेवून देणार आहे नंतर यूज करण्यासाठी. चला तर आता आपण हा भोपळा कट करून घेऊया. हा खूप कडक असते, वरची त्याची साल असते ती खूप कडक असते कट करताना आणि ज्यावेळेस आपण किसायला घेतो त्यावेळेसही खूप हार्ड असतं. तवसं कसं असतं, तवसं एकदम हलकं असतं किसण्यासाठी आणि कट करण्यासाठी सुद्धा. आता आपण हा भोपळा चांगला असा कट करून घेऊया. बघा सुरीने पूर्णपणे दोन्ही साईडनं कट करून घेतलेला आहे आणि अर्धा मी याच्यातला ठेवून देणार आहे, कारण एवढा सगळा एका टायमिंगला यूज होणार नाहीये, खूप मोठा असल्यामुळे.
आता त्यातील ज्या बिया आहेत त्या बिया सुरीने चांगल्या आतून काढून घ्यायच्या आहेत आणि ते जर लावणार असतील तर बाजूला काढून ठेवायच्या, नाही तर यातील बियाही भाजून सोलून खाल्ल्या जातात, त्याही खूप चांगल्या असतात खाण्यासाठी. आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, त्यामुळे आपल्याला भोपळा किसताना एकदम इझी जातो आणि आपला हात सटकत नाही किसताना. मग आता ते वरची साल कडक असल्यामुळे काय होतं, थोडासा जरी हात ओला झाला तर मग तो आपला हात किसणीवरती जातो आणि मग कापलं वगैरे जातं. तर एकदम सावकाश असा सगळा भोपळा आहे तो किसून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीनं मी किसून घेतलेला आहे. किसणी ही मीडियम साईजची घेतलेली आहे, एकदम मोठी पण नाही आणि एकदम छोटी पण नाही. एकदम छोटी घेतली ते एकदम त्याचा म्हणजे फ्लेवर राहत नाही किंवा त्याचे ते हे असतं ते राहिलं जात नाही पिठामध्ये, कारण की आपण ते खूप कालवलं जातं पीठ आणि भिजत ठेवलं जातं. त्यामुळे मीडियम साईजनं आता मी सगळा भोपळा आहे तो किसून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये गव्हाचं पीठ मी एक डब्बा घेतलेला आहे आणि त्यानंतर अर्धा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तोच डब्बा अर्धा ज्वारीचं पीठ आणि पाव भाग तांदळाचं पीठ घेतलेले. अशा पद्धतीने घेऊन त्यामध्ये मीठ ऍड केलेले आणि आता आपण हे कालवून घेणार आहे. पीठ ऍड करत असताना एकदम पीठ सगळं टाकून घ्यायचं नाहीये. प्रत्येक वेळेस ज्यावेळेस आपण पीठ कालवून होतं, आता बघा पीठ मी हे जे पहिलं टाकलेलं ते कालवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर परत त्याच अंदाजे मी परत बाकीची पीठही तशी घालून घेणार आहे. म्हणजे ज्यावेळेस एक डब्बा घेतो त्यावेळेस अर्धा डब्बा ज्वारीचं घ्यायचं आणि पाव डब्बा हा तांदळाचं पीठ घ्यायचं. अशा पद्धतीने परत मी त्यामध्ये ऍड करून घेतलेले. एक वेळ गव्हाचं पीठ थोडंसं जास्त झालं तरी चालू शकतं. आणि यामध्ये पाण्याचा अजिबात यूज करायचा नाही. त्याच्या जे म्हणजे जे किसलेलं असतं त्यामध्ये जेवढं भिजल पीठ तेवढंच मिक्स करायचे. आता हा भात आपण शिजवून घेतलेला बघा, मेथ्या घालून घेतलेला आहे. तो भात त्यामध्ये चांगला घालायचा आणि चांगला हाताने दाबून दाबून मिक्स करून घ्यायचा आहे की तो त्यामध्ये एकदम एकजीव झाला पाहिजे. आणि ज्या आपण मेथ्या घातलेल्या असतात ना, त्या मध्ये मध्ये आपल्याला लागतात एखादी दुसरी अशी बारीक थोडासा फ्लेवर. आणि ज्यावेळेस वडे तळले जातात त्यावेळेस एकदम सुंदर असा वास सुटलेला असतो आणि टेस्टीलाही खूप छान लागते. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही बनवून बघा. हा घातल्यानंतर त्यावरती मी थोडीशी साखर घातलेली आहे. तुमच्याकडे गूळ असेल तर गूळही घालू शकता. आणि त्यानंतर ती साखर थोडी मिक्स करून घ्यायची, त्यामुळे आपलं पीठ आहे ते फर्मंट चांगलं होईल रात्रभर. मी आता हे रात्री करायला भिजवायला घेतलेलं आहे पीठ, त्यामुळे काय होतं रात्रभर चांगलं भिजलं जातं आणि सकाळी त्याचे चांगले वडे तयार होतात. आता मी एका टोपामध्ये हे पीठ काढून घेते आणि थोडंसं असं साईडला हे करून मध्ये थोडासा असा गोळा करून घ्यायचा आहे, म्हणजे खड्डा करून घ्यायचा आहे. आणि गॅसवरती आता जो कोळसा असतो तो गरम करून घ्यायचा आहे चांगला. आणि एक गाईचं तूप घेतलेलं आहे थोडंसं त्यावरती आपल्याला स्मोक देण्यासाठी. आणि त्या पिठामध्ये एक वाटी किंवा मग फॉईल पेपरचा पेपर जरी ठेवला तरी चालू शकतो. आणि त्या वाटीमध्ये आपण ते निखारे ठेवायचे आणि त्यावरती तूप किंवा तेलाचं सोडायचं तेल आणि त्यावरती झाकण ठेवून द्यायचे. एक 10-12 मिनिटं हे झाकण तसंच ठेवून द्यायचंय. बघा आता आपला जो स्मोक आहे तो कसा बाहेर पडायला लागलेला आहे. एक 10-15 मिनिटं झालेली आहेत. आता मी त्याच्यावरचं झाकण काढते. बघा एकदम असा मस्त त्याला स्मोक बसलेला आहे. आता मी हे असंच रात्रभर ठेवणार आहे आणि मग सकाळी आपण ते पीठ बघूया. बघा आता सकाळ झालेली आहे आणि आता मी हे काढून घेत आहे आणि पीठ बघा कसं झालेलं आहे. आता हे पीठ थोडंसं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ असंच मिक्स करून आपण त्याच्यावरती झाकण ठेवून एक बाजूला ठेवून देणार आहे. आता हे फ्रीजमध्ये वगैरे अजिबात ठेवायचं नाहीये. आणि आता आपण मटण करायला घेऊया. त्यासाठी मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. ते आता मी स्वच्छ करून घेते आणि 2-3 पाण्याने धुवून घेते. त्यासाठी मी एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेते. थोडंसं तेल घालायचं आहे, त्यावरती थोडं कांदा घालायचा आहे आणि त्यानंतर मग आपण कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे आणि चांगला कांदा भाजल्यानंतर सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर परत एक 2-3 मिनिटं भाजून घ्यायचा आहे कांदा. कांदा चांगला भाजल्यानंतर मग आपण त्यामध्ये जे आपण मटण धुवून घेतलेलं आहे ते मटण मग आपण त्यामध्ये घालणार आहे. पण पूर्ण कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, नाहीतर मग त्याचा कांद्याचा कच्चा फ्लेवर त्यामध्ये येतो आणि मग ज्यावेळेस आपण अळणी पाणी काढतो त्यावेळेस तो फ्लेवर मग लागतो. आणि पूर्ण चांगलं हलवून घ्यायचं आहे मटण. चांगलं त्याला वाफ सुटल्यानंतर मग आपण त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता चांगलं पूर्ण हलवून घेतलेले, मिक्स झालेले, त्याला आपोआप पाणी सुटतं थोडा वेळ आपण तसंच ठेवल्यानंतर किंवा मग झाकण ठेवायचं. त्यानंतर थोडंसं आपल्याला त्या मटणला पाणी सुटलं जातं. बघा आता त्यामध्ये आपोआप पाणी सुटलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण थंड पाणी घालून घेते मी. यामध्ये गरम पाणी घातलं तरी चालतं, पण मग ते कुकरमध्ये शिजताना आपल्याला लक्षात येत नाही की जास्त शिजले की कमी शिजलेलं आहे. त्यासाठी मी थंड पाणी घातलेलं आहे आणि थोडं पाणी जास्त घालते, 2 तांबे पाणी घातलेलं आहे. थोडा रस्सा जास्त बनवायचा आहे त्यासाठी. आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ तर आधीच घातलेलं आहे. आता आपण झाकण लावून घेऊया आणि झाकणाला आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल की जे आतील रस्सा आहे तो बाहेर येणार नाही आणि सगळा कुकर पण खराब होतो आणि आतला रस्साही वेस्ट जातो. आता इथं मी चिकन सुकासाठी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि ते आता मी स्वच्छ 2-3 पाण्यातून धुवून घेणार आहे. त्यामध्ये काही घाण असेल वगैरे किरकोळ तर ते नीट बघून तर आता आपण पाण्याखाली धुवून घेऊया. जर मोठे पीस असतील तर तेही छोटे करून घ्यायचे आहेत. बघा आता मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता एक कढई घेतलेली आहे. थोडीशी कढई घेताना जाड कढई असती ती घ्यायची आहे. पातळ कढईमध्ये काय होतं, आपण यामध्ये पाणी जास्त घालणार नाहीये तर मग खाली लागली जाते किंवा मग पीस ते वातड बनले जातात जास्त हीट लागल्यामुळे. तर त्यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक 5-6 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये आपण जो कांदा कट करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. एक कांदा घेतलेला आहे मी इथं आणि तो चांगला भाजून घ्यायचा आहे.
कांदा भाजत आला थोडा की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे 1 चम्मचभर आणि नंतर थोडंसं हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये नंतर आपण बाकीचे मसाले घालून घेणार आहे. सुरुवातीला जे ओलं वाटण वाटून घेतलेलं होतं ते आपण घालून घ्यायचं आहे. जे मी वाटण केलं होतं त्यातील अर्ध वाटण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि ते एक 5-7 मिनिटं चांगलं भाजून घेतलंय आणि त्यानंतर मग त्यामध्ये बाकीचे मसाले ॲड केलेले आहेत. त्यामध्ये मग हळद, चवीनुसार मीठ, जिरा पावडर, धनिया पावडर, गरम मसाला, चिकन मसाला आहे, काळा मसाला आहे त्यामध्ये आणि संडे मसाला म्हणून येतो तर तोही 2 चम्मच घातलेला आहे आणि जी लाल चटणी आहे ती 3 चम्मच घालून घेतलेली आहे. लाल चटणी घालताना आवडीनुसार किती कमी तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही ॲड करा. आणि त्यानंतर हे सगळे मसाले ते चांगले परत एक 5 ते 7 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. त्याला पूर्णपणे तेल सुटलं त्यानंतर मग आपण त्यामध्ये जो आपण आलं लसूण, कोथिंबीर, टोमॅटो याची पेस्ट केलेली होती तर ती पेस्ट घालून घ्यायची आहे. बघ आता तेल सुटलेलं होतं साईडनं, त्यावेळेस मी ही पेस्ट घातलेली आहे. त्यामुळे कसं कोथिंबीर वगैरे आपण जी बारीक केलेली असते त्याचा एक चांगला फ्लेवर येतो. आणि हाही मसाला अजून 5 ते 7 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. जेवढा चांगला मसाला आपला भाजला जाईल तेवढी चांगली टेस्ट जे चिकन सुकं करणार आहे त्याला येते. त्यासाठी मी आता हा चांगला मसाला भाजून घेणार आहे. एक सारखं सारखं हलवून तो मसाला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. बघा आता चांगलं सतत हलवून हलवून हा मसाला मी एक 15 मिनिटं इकडे तिकडे भाजून घेतलेला आहे. आता त्याला तेल सुटायला सुरुवात झालेली चांगल्या प्रकारे. आता आपण यामध्ये यातील मसाला आहे तो कसं अंदाज सापडत नाही की जास्त होतो कधी कधी चिकन म्हणजे चिकन हे बनवत असताना आपल्याला ग्रेव्ही कमी जास्त होते, तर त्यासाठी सुरुवातीला मी एका वाटीमध्ये जो भाजलेला मसाला असतो तो काढून घेते एक थोडासा आणि बाकीचा मिक्स करून घेते. आणि ज्यावेळेस मटण शिजत येतं किंवा चिकन शिजत येतं त्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की आता या ग्रेव्ही आपली पातळ झालेली आहे किंवा नाही अजून थोडंसं घट्ट पाहिजे, तर त्यावेळेस तो मसाला असतो वाटीतला तो त्यामध्ये फक्त मिक्स करायचा, म्हणजे मग ते जसं आपल्याला पाहिजे तसं ते बनलं जातं. त्यासाठी मी आता तो मसाला बाजूला काढून ठेवलेला आहे. त्यामध्ये चिकन ॲड करून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याला वाफ काढण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. एक 2-3 मिनिटानंतर परत मी ते हलवून घेणार आहे. तोपर्यंत आपण जे मटण शिजलेलं आहे त्यासाठी एक टोप ठेवून घेऊया आणि त्यामध्ये आता आपण फोडणी करायला घेऊया. आणि ते जे बाजूला चिकनचं ठेवलेलं होतं तर तेही आता आपण मधून मधून हलवून घ्यायचं आहे. त्यामुळे कसं खाली लागलं जाईल आणि ते मग पीस असतात ते वातड बनतात असं असतं. आता यामध्ये मी तेल थोडं जास्त घालून घेतलेलं आहे कारण मटण रशाला तरी चांगली आली पाहिजे आणि ती मग वड्यांसोबत भातासोबत खायला खूप छान लागते.
चला तर आता आपण तेल गरम झालेलं आहे, तेल थोडं जास्तीचं घालून घेतलेलं आहे टोपामध्ये आणि जो आपला ओलं वाटण होतं ते आता मी यामध्ये घालून घेणार आहे. जे अर्ध ओलं वाटण शिल्लक ठेवलेलं होतं ते मी घालणार आहे. आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे थोडीशी आणि पूर्ण ते चांगलं हलवून घ्यायचं आहे. एकदम स्लो गॅसवरती जेवढा मसाला चांगला भाजला जाईल तेवढं आपलं चिकन असो किंवा मटण असो खूप छान बनतं, एकदम टेस्टी असं लागतं. पण प्रॉपर मसाला हा चांगला भाजण्यात आला पाहिजे. बघा आता हा मसाला भाजत आलेला आहे, चांगलं तेल सुटलेलंच आहे मसाल्याला. आणि आता आपण तोपर्यंत चिकन हलवून घेऊया. बघा आता याला आपोआप पाणी सुटलेलं आहे त्या चिकनला, तरी सुद्धा मी यामध्ये थोडंसं गरम पाणी केलेलं थोडंसं घालणार आहे. त्यामुळे काय होईल, त्याची वाफ चांगली बनेल आणि हे चांगल्या प्रकारे शिजलं जाईल. एकदम सुंदर असं दिसतंय की नाही चिकन. आता आपण मटणकडे वळूया आणि मटणचा मसाला हा भाजत आलेला आहे. आता त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. यामध्ये गरम मसाला घातलेला आहे, मटण मसाला घातलेला आहे, परत संडे मसाला येतो तो 2 चम्मच घातलेला आहे, जिरा पावडर धनिया पावडर घातलेली आहे आणि मटण मसाला सुहानाचा येतो तो 1-1.5 चम्मच घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण जे चटणी असते आपली ती चवीनुसार घालून घ्यायची आहे, किती तिखट हवं असेल त्यानुसार. आणि हे थोडे मसाले चांगले भाजून घ्यायचे, 1-2-3 मिनिटं लगेच भाजले जातात. बघा आता आपला मसाला भाजलेला आहे. आता यामध्ये आपण जे आलं लसूण आणि कोथिंबीर टोमॅटो याची प्युरी करून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. कोथिंबीर जास्त घातल्यामुळे कसं याला फ्लेवर खूप छान येतो मटनला. आणि त्यानंतर आता आपण चिकन हलवून घेऊया. बघा चांगलं पाणी सुटलेलं आहे, तर तसंच झाकण ठेवायचं आहे. आणि तुम्हाला जो मसाला घातलेला आहे, तुम्हाला जर याची ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर मग तो मसाला त्यामध्ये ऍड करून घ्यायचा आहे शिजल्यानंतर. आता सध्या मी तसंच शिजायला ठेवलेलं आहे, मला जास्त मसाला नको आहे त्यामुळे. इकडे खूप गरमी असल्यामुळे कुकिंग करताना सारखं सारखं पाणी प्यावं लागतंय, खूपच गरमी वाढलेली आहे. चला तर आता आपलं चिकन पण शिजत आहे आणि मधून मधून आपण असंच हलवून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर जो मटनचा मसाला आहे तोही मधून मधून हलवून चांगला एकदम खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत चांगला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता आपलं मटण शिजलेलं आहे तर आपण त्यातील अळणी पाणी आहे ते काढून घेऊया. आणि त्यावरती एक तवंग येतो असा पूर्ण वरती, तर फॅट असतं ते, तर ते आपण काढून परत मी त्या रश्श्यामध्ये टाकणार आहे आणि हे बाकीचं मुलांना पिण्यासाठी देणार आहे. बघा आता आपलं मटण चांगलं शिजलेलं आहे. आता आपण ते मसाल्यामध्ये चांगला मसाला भाजलेला आहे. बघा तेल सुटलेलं आहे. एक 10 ते 12 मिनिटं हा मसाला भाजून घेते मी. आणि जेवढा चांगला भाजला जाईल स्लोवरती तेवढंच छान मटण बनतं आणि टेस्टीही लागतं. बघा आता मसाला चांगला भाजलेला आहे. आता आपण त्यामध्ये ते गरम गरम मटणचा रस्सा आहे किंवा मटण आहे ते आता आपण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एका टोपामध्ये मी साईडला पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि ते एकदम कडक केलेलं पाणी त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामुळे कसा कट चांगला येतो आणि हे लवकर त्याला उकळी पण येते कालवणाला आपल्या.
आता बघा किती छान कट आलेला आहे, तो एकदम असं मस्त दिसतोय. आता इकडेही चिकन सुकं तयार झालेलं आहे, तेही खूप छान दिसतंय. आता एकदा बघूया मिक्स करून आणि त्यामध्ये आपण जे शिजलंय की नाहीये ते एकदा चेक करून घेऊया. एक पीस घेऊन मी चम्मचनी तोडून बघितलेला आहे, तर बघा चम्मचनी पण तो पीस तुटला जातोय. याचा अर्थ की चिकन आपलं शिजलेलं आहे. आता एक थोडंसं मिक्स करते आणि गॅस बंद करते आणि त्यावरती आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि त्यावरती मग आपण झाकण ठेवून घ्यायचे. बघा कसलं भारी दिसतंय ते, एकदम तोंडाला पाणी सुटतंय बघता क्षणीच. चला तर आता चिकन वरती झाकण ठेवूया आणि आता आपण जे मटनचा रस्सा आहे त्यामध्ये आणखीन थोडं पाणी मिक्स करून घेऊया. याला उकळी आलेलीच आहे, आणखीन मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ ऍड केलेलं आहे. त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता तिला उकळी येईल तसा तसा त्याचा फ्लेवर चांगला त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल आणि खूप छान फ्लेवर लागतो. आता बघा मस्त असा कट दिसायला लागलेला आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल त्या पद्धतीनं तुम्ही पाणी त्यामध्ये ऍड करा. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपलं मटनचा रस्सा हा तयार झालेला आहे पूर्णपणे. आता आपण वड्यांकडे वळूया. वड्यांसाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे, एका साईडला पीठ घेतलेलं आहे आणि एक तेलाचा आपला कागद असतो तर तो घेतलेला आहे आणि एका टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर त्या कागदाला असं पाण्याचा हात लावायचा आहे आणि ते पीठ थोडंसं मिक्स करून त्याचा एक छोटासा गोळा करून घ्यायचा, परत पाण्याचा हात लावायचा आणि असं वडे थापून घ्यायचे आहेत आणि त्याला मध्ये थोडंसं होल करायचं आहे. उचलताना तुम्ही हा वडा आहे तो थोडंसं जी आपली पिशवी आहे ती थोडीशी अशी वरती करायची आहे उचलताना आणि त्यानंतर मग आपण कढईमध्ये टाकून घेणार आहे. बघा आता पहिला वडा मी टाकलेला आहे, तुम्हाला मी परत झूम करून दाखवते की ते कशा पद्धतीने मी तेलामध्ये सोडलेला आहे. वडे खूप छान म्हणजे त्याचा सुगंध असा सुटलेला आहे वड्यांचा खूप छान, कारण की मेथीचे दाणे टाकलेले. बघा एकदम असा टमकन फुगतोय की नाही. सुरुवातीला वडा सोडताना तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच त्याला चम्मच लावायचा नाहीये किंवा झारं लावायचं नाही, त्याला आपोआप थोडासा भाजून द्यायचा आहे, तळून द्यायचा आहे आणि त्यानंतर मग त्याला पलटी करायचा आहे. त्यामुळे तो फुगला जातो चांगला. त्याला जर लगेच हे केलं तर मग ते सगळं पीठ असतं ओलं, ते आपल्या चम्मचला सगळं लागतं. बघा आता अशा पद्धतीने आपण हे बाकीचं पण वडा आहे तो आपण सोडून घेणार आहे. अशा पद्धतीने सोडून घ्यायचा एक साईडनी आणि थोडा वेळ हे चुरचुरायचं बंद झालं की मग आपण त्याला जे झारं असतं त्याने थोडंसं प्रेस करायचंय, त्यामुळे तो बरोबर फुगला जातो. बघा कसले छान मस्तपैकी फुगलेला आहे का नाही. आणि मेथी दाण्यांमुळे काय होतं, एक वेगळा फ्लेवर लागतो त्यामध्ये आणि खायलाही खूप छान लागतात. अशाच पद्धतीने आता बाकीचे वडेही मी थापून घेते. बघा आता त्याला पाण्याचा हात लावायचा आहे, पाण्याचा हात लावला नाही तर मग ते हाताला चिपकले जातात आणि थोडंसं जी पिशवी आहे ती उचलून घ्यायची, त्यामुळे आपल्याला तेलात सोडायला इझी जातं. आणि तेलातही सोडताना एकदम थोडंसं सावधानतेने सोडायचं आहे, कारण की हातावरती तेल वगैरे उडलं जातं.
आता बघा तोही जे सगळे आपले वडे आहेत ते एकदम भारी असे टमकन फुगलेले आहेत, एकदम छान असे दिसत आहेत आणि खायलाही खूप छान लागतात असे वडे. नक्की तुम्ही करून बघा अशा पद्धतीने, ही रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडेल. बघा आता हे वडे पण मी घाल आणि शक्यतो वडे घालताना एक एक वडाच तळावा लागतो, कारण की एक वडा आतमध्ये असताना दुसरा वडा आपण त्यामध्ये घालू शकत नाहीये, कारण मग ते चिपकले जातात. त्यामुळे एक एक वडाच आपल्याला काही करून तळावा लागतो. बघा आता मी अशा पद्धतीने बाकीचेही वडे तळून घेत आहे आणि वडे काढल्यानंतर थोडेसे टिश्यू पेपरवरती ठेवायचे, कारण एक्स्ट्राचं जर तेल असेल त्यामध्ये तर ते ऑब्झर्व होऊन जातं आणि खाताना आपल्याला जास्त तेलकट लागत नाही. हे वडे तसं जास्त तेल खात नाहीये, तेलकट अजिबात वाटत नाही. जेवढं पुरी आपल्याला तेलकट लागते ना त्याच्यापेक्षा खूप कमी हे तेलकट असतात आणि खूप कमी तेल खातात. म्हणजे मी एकदा तेल घातलेलं आहे, त्यामध्ये हे अर्धा टोप पीठ होतं, तर तेवढे सगळे वडे ते तळून झालेले आहेत आणि तेल शिल्लक राहिलेलं आहे, त्यामुळे अजिबात तेल हे खात नाहीयेत, त्यामुळे खायलाही खूप छान लागतात, अजिबात तेलकट लागत नाहीत. बघा आता आपले वडे तयार झालेले आहेत, एकदम सुरेख असे वडे दिसते, तोंडाला पाणी सुटलेलं आहे आत्ताच. चला तर मग नक्कीच रेसिपी बनवून बघा. आता आपण प्लेटिंग करायला घेऊया. त्यासाठी मी आता एका प्लेटमध्ये वडे काढून घेते. त्यानंतर चिकन सुक्का ठेवूया आणि चिकन सुक्का ठेवल्यानंतर त्यामध्ये मटनचा रस्सा आपल्या वाटीमध्ये घालून घेऊया आणि त्यानंतर भात ठेवलेला आहे थोडासा मी, लिंबाची फोड. आता आपली कोंबडी वड्यांची रेसिपी मस्तपैकी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा कमेंट करून आणि ही रेसिपी नक्की बनवून बघा. ही रेसिपी माझ्या सासऱ्यांना खूप आवडती, खूप त्यांच्या आवडीची आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन नोटिफिकेशन येत राहील. Thank you.